नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील भाग आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला असं पाहायला मिळतं की विंजे सरकार नारायणीला पाहायला आलेले असतात. विंजे सरकारांनी सगळ्यांना गिफ्ट्स आणलेले असतात. सगळ्यांना गिफ्ट देऊन झाल्यावरती ते विचारतात, घरातील बच्चे मंडळी कुठे आहेत? गोपाळ महाराज, अधोक्षज महाराज. आनंदी म्हणते, आमच्या पोरांची नावं पण तुम्हाला माहिती आहेत. विंजे सरकार म्हणतात, आता ज्या घराशी सोयरीक जुळवायची आहे त्या घराची सगळी माहिती करून घेतलीच पाहिजे ना. आनंदी म्हणते, होय. विंजे सरकार म्हणतात, गोपाळ महाराज म्हणजे तल्लख बुद्धी, स्कॉलरशिपच्या परीक्षेत जिल्ह्यातून पहिले आले बरं का ताईसाहेब. आणि अधोक्षज महाराज तुमचे लाडके सुपुत्र, मृदुंग वाजवतात, हुशारी पण दाखवतील बरं का भविष्यात कधीतरी. असं म्हटल्यावरती आनंदीचा चेहराच पडतो. आणि नंतर विंजे सरकार म्हणतात, अहो त्या कुठं आहेत त्या बालकीर्तनकार इंद्रायणी? आनंदी म्हणते, तिचा काय संबंध या घराशी? विंजे सरकार म्हणतात, काय संबंध म्हणजे? अहो ती इथेच राहते ना या वाड्यात तुमच्यासोबत. आनंदी म्हणते, हां आश्रित आहे आमच्या घरात. हे ऐकून व्यंकू महाराज आनंदीकडे रागाने बघतात. आनंदी म्हणते, माझ्या मानगुटीवरतीच बसली आहे पोरगी. विंजे सरकार म्हणतात, माहिती आहे आम्हाला. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. विंजे सरकार सावरतच म्हणतात, अहो माहिती आहे आम्हाला, आषाढी एकादशीच्या दिवशी व्यंकट महाराजांच्या खांद्याला खांदा लावून काय कमाल कीर्तन केलंय, एक नंबर. अहो इंद्रायणीसारखी आश्रित तर सगळ्यांना मिळो. आणि हो, त्यांच्यासाठी पण गिफ्ट आणलंय बरं का मी. तेवढ्यातच सुशीला तेथे येते. ती आनंदीला म्हणते, मोठ्या बाई चहा तयार आहे. आनंदी म्हणते, हां आलेच. तेवढ्यातच विंजे सरकार म्हणतात, सुशीला आत्या ना तुम्ही? अहो या, तुमच्यासाठी पण गिफ्ट आणलंय, या हो जरा पुढे या. सुशीला घाबरत पुढे जाते आणि गिफ्ट घेते, नमस्कार करते. विंजे सरकार म्हणतात, दत्तोबा नसतीलच ना घरात, ड्युटीवर गेले असतील. सुशीला म्हणते, होय. विंजे सरकार म्हणतात, त्यांच्यासाठी पण गिफ्ट आणलं बरं का, एक मिनिट. असं म्हणत ते ते गिफ्ट सुशीलाला देतात आणि म्हणतात, द्या त्यांना बरं का. आणि ती नमस्कार करते आणि तिथून निघून जाते. अंताजी म्हणतात, तुम्हाला आमच्या सगळ्यांविषयी एवढी सगळी माहिती कशी काय माहीत? विंजे सरकार म्हणतात, अहो हीच तर आमची खासियत आहे हो, आम्हाला सगळ्यांचं सगळं माहिती आहे, सगळं. हे ऐकून आनंदी अंताजीला धक्काच बसतो. इकडे इंदू, गोपाळ, आदू इंडियन डायनिंग टेबलवरती बोलत असतात. गोपाळ आदूला विचारतो की मला सांग, ज्या लोकांनी तुला मारलं, परागदादाला मारलं, त्यांना तू ओळखतोस का? आदू म्हणतो नाही. इंदू म्हणते, अरे चौघेजणं होते ना, त्यातला एकाला तरी ओळखत असशीलच ना? तर आदू म्हणतो नाही. गोपाळ म्हणतो, अरे दिसायला कसे होते ते? आदू सांगतो, लांब केस होते, दाढी होती, लय खतरनाक दिसत होते ते. तेवढ्यातच तिथे मोठ्या बाई येतात. इंदू लगेच लांब जाऊन थांबते. मोठ्या बाई आदूच्या जवळ येतात, म्हणतात, दुखतंय का अजून? आदू म्हणतो नाही. आनंदी म्हणते, नाही ना दुखत, दूध पिऊन घे, तू अजून दूध का पिलं नाहीस बरं, पी पी पटकन घे. अधोक्षज म्हणतो, अरे नको. आणि म्हणते की असं कुणाच्याही मदतीला जायचं नाही, असं आनंदी त्याला सांगत असते. आपला आपण पाहावं रे, आणि दूध पी पटकन. आदू म्हणतो ते नको. आनंदी म्हणते, बरं राहू दे, चला बाहेर तुझी ओळख करून देते.
आदू म्हणतो, ते बाहेर आले ते नारायणीताईचा होणारा नवरा ना? आनंदी हसते आणि म्हणते, होय. चल आदू, तू आणि नारायणीसोबत असं तर. पण आदू म्हणतो, पण नारायणीताईला तर. असं म्हटल्यावर आनंदी शू करते, म्हणते, ज्या गोष्टीत लहान पोरांना कळत नाही ना त्या बाबतीत बोलायचं नाही. चल गोपाळ तू पण चल असं म्हणत ते ते दोघे पुढे निघून जातात. इंदू तिथेच उभी असते. आनंदी म्हणते, अगं इंदे राहू, इकडे ये, राहू दे ती बॅग तिथंच. ती बॅग खाली ठेवत म्हणते, चल तू पण. इंदू म्हणते, मी? आनंदी म्हणते, हो तू पण चल, तू पण या घरात राहतेस ना, चल. हां चल ये ना असं म्हणत आनंदी इंदूला घेऊन जाते. गोपाळ आणि अदू तिथे पोहोचलेले असतात. विंजे सरकार म्हणतात, अरे आलात तुम्ही. गोपाळ म्हणतो, गोपाळ महाराज, अधोक्षज महाराज, हे घ्या गिफ्ट्स. अरे घ्या, परका नाही आहे मी, तुमचाच आहे. प्रेमनाथ विंजे नाव आहे माझं. घ्या, मी दिलेलं गिफ्ट आवडेल तुम्हाला, घ्या. अंताजी म्हणतात, घ्या. मग गोपाळ आणि अदू गिफ्ट घेतात. विंजे सरकार म्हणतात, इंद्रायणी कुठं आहे? मागे मोठ्या बाई इंदूला घेऊनच आलेल्या असतात. आनंदी म्हणते, हाय ना, ही काय. त्या इंदूचा हात धरून पुढे घेऊन येतात. आनंदी म्हणते, तुम्हाला तशी सगळ्यांचीच ओळख आहे, तरी पण देते मी हिची ओळख करून. ही इंद्रायणी सोपान वाडीकर. सुशीला, तुम्ही आत्ता जिला गिफ्ट दिलं ना तिची ही भाची. आमच्या व्यंकूभाऊजींची सगळ्यात लाडकी आणि दिग्रसकर घराण्याला लागलेली सगळ्यात मोठी कीड. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. हीच ती परावलंबी बंबाखो आणि हसते. व्यंकू महाराज रागाने तडकन उठतात. इंदूला जवळ घेतात आणि म्हणतात, काय बोलताय हे पाहुण्यांसमोर? आनंदी म्हणते, अहो पाहुण्यांना पण ओळख झाली पाहिजे नाही इंदूची. त्यांना फक्त कीर्तनकारच माहिती आहे, तिच्या नशिबाबद्दल काय माहीत नाही आहे म्हणून मी सांगत होते. आता तुम्हाला सांगते, ही जन्माला आली त्या दिवशी हिनं तिच्या आईला गिळलं. बाप खंगून खंगून मेला. सुशीला आणि आत्तोबांनी ह्या दोघांनी मिळून तिला वाढवलं. त्यांच्या घरात राहायला लागली तर आत्या आणि आत्तोबाचं घरच जळालं आणि काही किडूक मिडूक पण राहिलं नाही. पूर्ण घराची खाक झाली. असं म्हणतात ही विठूची वाडी ना अख्खी वाडीकरांची होती, पण आत्ता काहीच शिल्लक नाही आहे. आणि ही इंदू आमच्या दाराशी पडून आहे आश्रित म्हणून. आता ही घरात आली आणि आमचे व्यंकू भाऊजी त्यांची वाचाच गेली. हे ऐकून व्यंकू महाराजांना खूपच राग येतो. आनंदी म्हणते, त्यांना काय बोलता येत नव्हतं, नुसते हातवारे करत होते. अशी ही आगाऊ कार्टी आहे. व्यंकू महाराज चिडून म्हणतात, वहिनी बास झालं आता, बास करा. पाहुणे घरात आहेत म्हणून मी गप्प बसलोय. इंदूमुळे माझा आवाज गेलेला नाही आहे. कुणामुळे गेला आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे, नाही का? माहिती आहे ना? आणि मला पण माहिती आहे. आता आणखीन असं चिडून असं म्हणणार तेवढ्यात व्यंकू महाराज ज्यांचा हात शकुंतला दाबते आणि त्यांना थांबवते. विंजेंना काही कळत नसतं. आनंदी म्हणते, व्यंकू भाऊजी तुम्ही खूपच मनावर घेतलं. अहो तसं नव्हतं म्हणायचं मला, मला फक्त हिची ओळख करून द्यायची होती. नारायणीच्या मागच्या दाखवायच्या कार्यक्रमाला त्या मुलाच्या आईच्या अंगावरती हिनं चहाच सांडला. त्यांना खूपच भाजलं होतं. तो मुद्दाम सांडला की अचानक सांडला हे काय मला माहीत नाही. पहा ना, या पोरीना नशीबच फाटकं आहे. विंजे सरकार म्हणतात, अच्छा, इंद्रायणीमुळे नारायणीचं लग्न मोडलं का? आनंदी म्हणते, हा. विंजे सरकार म्हणतात, अहो मग लकी ठरली नाही आमच्यासाठी. तिनं जर लग्न मोडलंच नसतं तर आज आम्ही नारायणीला बघायलाच आलो नसतो.
असं म्हणत ते हसतात. तुम्ही तिच्या फाटक्या नशिबाची काळजी करू नका, कारण आम्हाला सगळ्यांचं सगळं माहिती आहे. इकडे परागला महाले गुरुजींनी आणि गावातील लोकांनी हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं. त्याला खूपच त्रास होत असतो. डॉक्टरनी पट्टी वगैरे केलेली असते. दौलतप्पा विचारतात, डॉक्टर साहेब कसा आहे हा, आता बरा आहे ना? डॉक्टर म्हणतात, हा बरा आहे, पण किती मारले हो त्याला, कोण माणसं होती? दौलतप्पा परागला विचारतात, अरे कोण होती ती माणसं, आपल्या गावातील तर नव्हती ना? पराग म्हणतो, आपल्या गावातील नव्हती, कोण होते कुठले होते माहीत नाही, पण कुणी पाठवलं होतं हे चांगलंच माहिती आहे. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. दौलतप्पा म्हणतात, अरे कोणाच्या आद्यात ना मध्यात, सरळ साधा माणूस तू, ना जमीन ना जुमला, भावकी नाही, तुला कोण कशाला मारायला पाठवील? पराग म्हणतो, दिग्रज. एवढंच बोलतो आणि तो थांबतो. सगळ्यांना धक्काच बसतो. दौलतप्पा म्हणतात, काय तुझ्या डोक्यावर परिणाम झालाय का तू? महाले मास्तर म्हणतात, अरे तू काय बोलतोयस कळतंय का तुला? तू व्यंकू महाराजांसारख्या देवमाणसावर आरोप करतोयस. पराग म्हणतो, माफ करा महाले मास्तर, पण आपल्या गावात व्यंकू महाराज एकटेच दिग्रजकर नाही आहेत. मी अंताजी दिग्रजकरांबद्दल बोलतोय. हे ऐकून सगळ्यांना धक्काच बसतो. महाले मास्तर म्हणतात, काय अंताजी दिग्रजकर, मग आता काय करायचं ठरवलंयस? इकडे सीन चेंज होतो. नारायणी चहा घेऊन आलेली असते, छान तयार झालेली असते. अंताजी म्हणतात, ही आमची कन्या नारायणी. आनंदी म्हणते, हे सगळं विंजे सरकार म्हणतात यांनीच केलं ना? आनंदी म्हणते, हां. विंजे सरकार म्हणतात, आम्हाला सगळ्यांचं सगळं माहिती आहे. अंताजी म्हणतात, चहा घ्या बाळा, चहा दे त्यांना, असं ते नारायणीला सांगतात. नारायणी त्या सगळ्यांना चहा देते. विंजे सरकार वाईट नजरेने नारायणीकडे बघत असतात. म्हणतात, सुंदर. सगळ्यांना खूपच राग येतो. अंताजी म्हणतात, हां. विंजे सरकार म्हणतात, चहा, आणि ते हसतात. बसा ना तुम्ही, नारायणीला ते विंजे सरकार म्हणतात. नारायणी बसते. विंजे सरकार अंताजीला म्हणतात, तुमच्या सगळ्यांची सगळी माहिती काढलीच आहे मी, आता जरा माझ्याबद्दल सांगतो. ते नारायणीला म्हणतात, तुम्ही जरा माझ्याकडे बघितलं तर मला माझ्याबद्दल सांगणं थोडं सोपं जाईल. नारायणी मान खाली घालून बसलेली असते. ते म्हणतात, थोडं. मग नारायणी वर बघते. विंजे सरकार म्हणतात, हां thank you. ते म्हणतात, आम्ही विंजे सरकार, आम्हाला जिल्ह्यात आम्ही खूपच फेमस आहे. पूर्वी राजेशाही होती तेव्हा आमच्या घराण्याचा आणि राजघराण्याच्या संबंध होता, सोयरीक होती, त्यामुळे आमचं घराणं खूपच मोठं आहे. खानदानाच्या कृपेने पैशाची काहीही कमी नाही आहे. बरं, आपल्याला लग्नासाठी जे जे लागतं ना ते ते सगळं आहे आमच्याकडं. हां, तसं फक्त झालं तर आमच्या ताईसाहेब आहेत. हां, ताईसाहेबांची ओळख करून देतो तुम्हाला. हे आमच्या ताईसाहेब चंद्रलेखा सरदेशमुख, बडोद्याला असतात. लई मोठी प्रॉपर्टी आहे तिथं त्यांची. आमचे दाजी हे कॅनडाला असतात, मोठा बिझनेस आहे तिकडे त्यांचा. ह्या तिकडंच असतात, पण मध्ये मध्ये बडोद्याची प्रॉपर्टी पाहण्यासाठी त्यांना इकडं यावं लागतं. आनंदी म्हणते, मग तुम्ही पण जात असाल ना ते कॅनडाला? विंजे सरकार म्हणतात, अहो दुसरं घरच आहे आमचं ते, सगळं सगळं आहे हो आमच्याकडे, फक्त रक्ताचं म्हणावं असं कोणीही नाही आहे आमच्याकडं. असं ते म्हणत नारायणीच्या खुर्चीच्या मागं जाऊन उभं राहतात. आयुष्याचा जोडीदार नाही त्याचा शोध घेत घेत आम्ही दिग्रजकरांच्या वाड्याजवळ आलो आणि इथं शोध थांबला.
आमच्या आनंदी म्हणते, असंच स्थळ होतं आम्हाला, दिग्रसकरांना शोभेल असं. आमची नारायणी असं आनंदी म्हणते. तेवढ्यातच विंजे सरकार थांबवतात, म्हणतात त्याच्याबद्दल काही सांगूच नका, सगळ्यांनाच सगळं माहिती आहे आपल्याला. सगळं? अंताजी आनंदीला म्हणतात, सगळं माहिती आहे ते विंजे सरकारांचा म्हणतात. आनंदी म्हणते, वधू परीक्षा तुम्ही घेऊ शकता. विंजे सरकार म्हणतात, छे छे, त्याची काहीही गरज नाही आहे, आमचा निर्णय झाला आहे. आमचा निर्णय झालाच होता म्हणूनच आम्ही इथं आलो. तर अंताजी म्हणतात, निर्णय झाला आहे म्हणजे? विंजे सरकार म्हणतात, अहो दिग्रसकर फॅमिलीशी संबंध जोडायचे हे आम्ही आधीच ठरवलं होतं, आमचा होकार आहे. हे ऐकून आनंदी खूपच खुश होते आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की.